पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम सुरू केली असून अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन माना हद्दीतील ग्राम कुरुम, ग्राम माना व ग्राम धामोरी बुद्रुक इथं अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात आली आहे. ग्राम कुरुम येथील राहुल अवधूत गवई हा त्यांच्या राहते घरी पाठीमागे असलेल्या झोपडीमध्ये गावठी हातभट्टी दारूची विक्री करीत असल्याच्या गुप्त माहितीवरून घटनास्थळी धाड टाकली असता आरोपीच्या घरामागील झोपडीमध्ये साठ लिटर सळका मोहमास किंमत अंदाजे बारा हजार रुपये तसेच पाच लिटर गावठी हातभट्टी दारू किंमत हजार रुपये असा एकूण तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ग्राम माना येथे उमेश सुरेश गोंडाणे यांच्याकडून चोवीस देशी दारू नग किंमत अंदाजे एक हजार नऊशे वीस रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याचसह ग्राम धामोरी बुद्रुक येथे जीवनकला जानराव शिरसाट यांच्याकडून एकशे ऐंशी एम एलचे बारा देशी दारू नग किंमत नऊशे साठ रुपये तसेच अशोक सीताराम नेटके यांच्याकडून नव्वद एम एलचे एकोणवीस देशी दारू नग किंमत सातशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चारही आरोपी विरुद्ध वेगवेगळे गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून एकूण सोळा हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.